रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अर्जुनवाडमध्ये हनुमान जयंतीचा उत्साह, पालखी मिरवणूक आणि महाप्रसादाचं आयोजन. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे आज शनिवारी दिनांक 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हनुमान मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी दिसून आली.
हनुमान जन्मोत्सवानिमित्त सकाळी 6:30 वाजता विशेष पूजा आणि जन्मोत्सव सोहळा पार पडला. यावेळी मंदिरामध्ये सुंदर भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हनुमान मूर्तीला सौ शीतल रणजित शहापुरे आणि श्री रणजित शहापुरे तसेच सौ व श्री विनोद भाऊसो कोळी यांच्या शुभ हस्ते अभिषेक करण्यात आला. सायंकाळी 4 वाजता गावातून हनुमानजीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. प्रमुख मार्गावरून वाद्यांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीत अनेक भाविक सहभागी झाले होते. महिला आणि हनुमान भक्तांनी मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभाग घेतला. उत्सवाच्या सांगतेनिमित्त सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री हनुमान जन्मोत्सव समिती अर्जुनवाड यांच्या वतीनं या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेतला आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.